चाहत्यांनो, आजपासून Asia Cup स्पर्धेला सुरुवात होत आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान असा पहिला सामना रंगणार आहे. तयार व्हा चौकार षटकारांची आतषबाजी पाहण्यासह धमाकेदार आणि रोमांचक सामने पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर आजचा सामना कुठे आणि कोणत्या मैदानात खेळवला जाणार याचाच आढावा आजच्या व्हिडिओतून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजपासून Asia Cup स्पर्धेला सुरुवात होत आहे. पहिलाच सामना दोन कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात होणार आहे. एकीकडे रोहित आणि विराट संघात नसणार आहे, दुसरीकडे पाकिस्तान संघात देखील बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान नसणार आहे. त्यामुळे सूर्यकुमार यादव विरुद्ध सलमान आगा अशी लढत होणार आहे. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर हा सामना पार पडणार आहे. भारतीय वेळेनुसार हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. भारत पाक असा हायव्होल्टेज सामना होत असल्याने चौकार षटकारांची आतषबाजी चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. पहिल्याच सामन्यात कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.